नमस्कार मित्रांनो, हाय का बरं सगळेजण? मी पण हाय. आली उलीशी उलीशी चक्कर कमी, सगळी काय आली नाही, कारण की लय मी जीवती या खाती पिती म्हणून शिना म्हणते ती तुला चक्कर येते. लय जेवल्यावर लय खाल्ल्या पिल्यावर चक्कर येईल का सांगा बरं तुम्ही? आजारी पडल्यावर माणूस लय खातं पितं का? खा वाटत नाही, त्याच्या तोंडाला चव नसते. आणि सारखं काय ना काय मला म्हणते ती मुद्दाम करते या, तुला काम लागतंय म्हणून शिना अशी करते या. काम लागत म्हणून जर माणूस भाकर खात नसल तर किती अवघड आहे. किती का काम लागना पण पोटानं उपाशी मरतं का माणूस? नाही मरत. हीच सांगती सगळ्यासनी, तरी पण मला म्हणते ती खात जा, काम करत जा, उठत जा, सारखं पेकाळून पडत जाऊ नको. सकाळ धरणं लाकडं काढून काढून दमून गेला जीव माझा. आता घरी येऊन शिना हातपाय तोंड आधी धुतलं, चहा करून शिना पिली, मग बरा जरा गोड वाटायला लागलं. विस ते येड्यावनी झालतं टोकरून हे नुसतं असं टोपल्यागत झालतं. आधी टोकूर इचरलं आणि मग म्हणलं दुसरं काय असेल ते काम करावं. टोकूर इचरला, फ्रेशपैकी तोंड धुवून चहा पिली म्हणलं, पिली की येऊन शिना आता खाली बसली इथं बघा. खाली म्हणजे आपल्या घरापाशीच आहे, पण ह्या झाडाच्या खाली आपली इथं बसली, दगड आहे तिथं बसली येऊन शिना. कारण की आता मगाशी म्हणलं होतं मला की जावा खाली यायला लागलाय ट्रॅक्टर, आपल्याला काय ती वंडकं उचलत नाही तर म्हणलं तुमची तुम्ही ती वंडकं उचला, मी बारकं चिरका आपलं टाकीन म्हणलं ट्रॅक्टरमध्ये. आपल्याला उचलत नाही तर आपण कसं उचलायचं सांगा. मोठंच्या मोठं असलेलं वंडकं आहे तर मोठंच्या मोठं उचलते का ती मला, आपल्याला काय उचलत नाही म्हणलं. तर कोणाकोणाच्या पेरण्या झाल्या नाही त्या, आता पाऊस पाणी पडायला लागले म्हणल्यावर पेरण्या तर आता चौकट चालू झाल्या त्या. मग तुमच्या गावाला झाल्या त्या का नाही त्या, तुम्ही केल्या त्या का नाही त्या, कमेंटमध्ये मला सांगत जावा. तुम्ही नाही सांगितलं तर मला कसं कळणार सांगा बरं. मी प्रत्येकाच्या कमेंट वाचती, सगळ्याच्याच वाचती बरं का. कमेंट पण चांगल्या करते ती. आणि जेवढी मला माणसं आजपर्यंत भेटली ती एवढी म्हणजे भेटली ती ना, एवढी सगळी चांगली आहे ती, जीवाला जीव देणारी आहे ती. खरंच मला ह्याच्यामुळे एवढी माणसं मिळले ती, एवढी माणसं जुळली ती, एवढं फोन करते ती, मला चांगलं वाईट विचारून माझ्यासंग गोड बोलते ती. खरं ह्याचं ह्या माझी मला असं माझ्या मनाला इतकं भारी वाटतं का नाही, लय भारी वाटतं की आपली पण कोण तर काळजी करणार आहे. काय नाहीच आहे व संग मरलं म्हणजे गेलं. माणूस म्हणतं की काय कमवून माणसाने, नाव कमवावं, माणुसकी कमवावी. नाव कमवायचं राहून द्या, पण माणुसकी कमवावी माणसानं. काय न्यायचं आहे संग. मस्त म्हणतं माझी ही बंगला, गाडी, जमीन जुमला काय नाही, भाड्याचं घर आहे नुसतं हे. हाय तोपर्यंत माझं माझं म्हणतं या, एक दिवशी सगळं खाली करून जायचं आहे. हाय तोपर्यंत जीवाचा आपल्या म्हणजे आयुष्याचा आनंद घेऊन शिना सगळ्यांसंग हसून खेळून राहावे, एवढंच म्हणायचं. मी सगळ्यांसंग हसून खेळून असते, सगळ्यांसंग.
पण कसं असतं, मला वाकड चालणारी लय येते. म्हणजे मी जरा काय खुश राहायला लागली, आनंदी असली, बाहेरची नाही ती बरं का, नाहीतर तुम्ही माणसाला कळत आहे कोण बाहेरचं आहे का, तसं काय नाही. असतं घरातल्या घरात, घरातल्या घरात म्हणून माझा नवरा, माझी पोरं, म्हणजे तशी मी जरा आनंदी खुश असली की त्यांना भ्या वाटतं. ती म्हणते ती आता हिचं काय तर काम निघलंय तेव्हा ही एवढी खुश आहे, तेव्हा ही एवढी आनंदी आहे. तर तसं काय नसतंय. खुश राहायला आणि आनंद राहायला काय तर काम निघावं असंच काय नसतंय. कशात पण आनंद हुडकायचा असतंय. आज सकाळपासून काम लय केलं, लय म्हणजे लय केलं काम. हातात तर बघा चाळण झाली, हातात घुसलं काटं हवं हे कंड हे सगळं वडून ओढून सगळं ती चगाळ पेटवून दिलं. कामाचा कटाळा नाही, कारण की जेवढं गोड बोलून हसून खेळून राहील तेवढा कटाळा येत नसतो माणसाला. कारण की त्या बोलण्यात, त्या हसण्यात ते काम आपल्याला कळत पण नाही होऊन गेलेलं. आणि तीच तुम्ही टेन्शनमध्ये राहून बघा, ते कामाकडे लक्ष राहत नाही, लागत नाही, तीच ती विचार डोक्यात येतात. त्यामुळं कुणचंच टेन्शन डोक्यात घ्यायचं नाही. आपण कुठलंही काम करायचं असू द्या, हसत खेळत बघा तुम्ही काम करा, ती लगेच काम होतंय, आपल्याला कळत पण नाही. आणि जर आपण म्हणलं बाई ही कवा करायचं आणि ही कवा व्हायचं, ती एवढा मोठा डोंगर आपल्या डोक्यावर ठेवली वाटतंय. ती किती पण आपण उरकायचा प्रयत्न करा, पण काय उरकत नाही. त्यामुळं ती म्हणते ती आपण आधी का काम आधी, काम आधीच आहे तसं म्हणाय गेलं तर लय पहिल्यापासून काम आहे, पण तसं म्हणाय गेलं तर आपण आधीच म्हणावं लागेल. म्हणजे ती आमची आई आजी म्हणायची, अगं काम आधीचं गं, आपण आधीचं. मग ती आमची आजी म्हणायची. मग आम्ही विचारलं का नाही, म्हणायची अगं आपण आधीचं, काम आधीच असतं होय. आम्ही लय आडवं लावायचं बारक्यापणी. खरंच बारकेपणाचं लय वेगळं असतं आहे का नाही. एकामेकासंग भांडायचं, बहिणी भावंडात खेळायचं, हसायचं, रडायचं, कशा संग कशा पाय पण भांडायचं, कशा पाय पण हसायचं. ती दिवस ती वेगळंच असतात. तसं आता दिवस नसतात. आता जरा काय उयसरा फुगलं तर म्हणते हा ह्याला कामाचं नॅट पडलं असेल म्हणून ही फुगून बसला असेल. सहज बोलून जातंय माणूस, पण माहीत नाही बाबा त्याला काहीतरी त्रास झाला असेल, त्याला काहीतरी टेन्शन असेल, असलं काय नाही. सहज बोलतंय, त्याला कामाचा नॅट पडला असेल म्हणून फुगला असेल. काय करायचं, तुम्ही हाय म्हणून तुमच्या संग हसून खेळून मी बोलती सगळ्यांसंग. आणि जरा थोडं तुमच्या कविता ताईला उयसं लायक ही जरा करत जावं की उयसं, कारण की तुमच्या सपोर्टची गरज आहे मला. उयसं लक्ष असू द्या माझ्यावर, माझ्या घरावर, माझ्या लेकरांवर.
आजपर्यंत तुम्ही मला लय सपोर्ट केलं आणि इथनं पुढं पण करचाल ही मला आशा आहे. कसं असतंय, माणूस म्हणतं की सगळं दरवाजा बंद झाला तर एक दरवाजा बंद होत नसतो देवाचा. देव पाठीशी असला ना काही म्हणजे भ्यायची काय गरजच नाही. मग किती पण आपल्याला वाईट बोलणारे असू द्या, वाईट आपल्याला चितणारे असू द्या, आपली निंदा करणारे असू द्या, पहिल्यापासून म्हणत आलेले इथे निंदकाचं घर असावं शेजारी. निंदकाचं घर असल्याशिवाय आपलं घर वर निघत नसतं असं म्हणते ती. खरंच आहे ती, खोटं नाही बरं का. आपल्याला होतो त्रास की आपल्याविषयी असं बोलल्यावर आणि तीच आपल्याला ऐकाय भेटल्यावर होतो आपल्याला त्रास. पण आपण स्वतःला कधीच कमी समजायचं नाही. आपण त्यांच्यापेक्षा गरीब आहे, आपली त्यांच्या पुढं काय म्हणजे ही नाही, तसं नाही समजायचं. आपण स्वतःसाठी जगायचं, आपल्या लेकरांसाठी जगायचं, आपण स्वतःला कमी नाही समजायचं. मी चूक केली ती. विश्वास मात्र जे आपले ती त्यांच्यावरच ठेवायचा, कोणावर पण विश्वास ठेवायचा नाही. कारण की कसं आहे माहिती आहे का, ह्या जगात गोड बोलून शिना एवढा मोठा विश्वासघात करते ती की ती माणूस त्या विश्वासघात केलेला जे असतो ना त्याला बोलायची सुद्धा इच्छा होत नाही. मन मोकळं त्या संग बोलावं, हसून खेळून त्या संग राहावं असं वाटत नाही. कारण की जरा जरी त्या संग आपण हसायला लागलं तर लगेच ध्यानात येत आहे, ह्यानं आपल्या संग गद्दारी केली आहे, ह्याला आपण एवढा जीव लावून शिना ह्यानं आपल्या संग धोकेबाजी केली आहे, ह्याला जवळ धरायचं नाही, त्या माणसाकडं बघायचं नाही असं वाटतं. परत अजून वाटतं आपल्या तर त्या माणसात काहीच फरक राहत नाही. आपण बदलूया, आपण आनंदी राहूया, दुसऱ्याला पण आनंदी ठेवूया. पण दुसऱ्याला आनंदी ठेवता ठेवता आपलीच वाट लागून जाते. तसं माझं काम आहे. गोड बोललं की मी पागळती लगी. ह्यांनी म्हणत्यात, आई म्हणती, बाप्पा म्हणत्यात, म्हणजे सगळी सगळी म्हणते ती, तू गोड बोलली तू पगळली. मला एवढंच वाटतं बघा, भांडण नसावं, हसून खेळून सगळ्यांनी राहावं. आधी पण तीच वाटत होतं आणि आता पण तीच अपेक्षा आहे. आता तर माझं सगळं चांगलं आहे, माझा नवरा माझ्या संग चांगला आहे. माझी मित्रांनो, ज्या हे जी आपण वाट आतुरतेनं बघत होतो ती म्हणजे आले, ट्रॅक्टर आलाय, तुम्हाला दिसत पण असेल. ह्या बघा इकडं, ह्या बघा आलाय. चला मग आता.